हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी अगदी झटपट तयार होणारे modachi matki ही कशी बनवायची हे बघणार आहोत. modachi matki बनवण्याचे अनेक प्रकार तुम्ही या अगोदरही बघितले असतील. प्रत्येकाची ही भाजी बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि त्यामुळे त्याची चवही अगदी वेगळी लागते. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये ही जी भाजी बनवणार आहोत ही जर तुम्ही एक वेळेस बनवली तर तुम्ही ही पुन्हा पुन्हा बनवून बघताल. चला तर मग ही भाजी कशी बनवायची हे आज आपण या रेसिपीमध्ये बघूया. हे बघा, इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे मोड या मटकीला आलेले आहे. अगदी लांब लांब मोड या मटकीला आलेले आहे. मुलांच्या टिफिनसाठी अगदी हेल्दी अशी भाजी तुम्ही तयार करू शकता. सर्वात अगोदर आपण ही मटकी स्वच्छ अशी धुवून घेऊया. दोन पाण्याने आपण ही मटकी धुवून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता धुत असताना या मटकीची टरफलं जी आहे ती पाण्यावर तरंगताना तुम्हाला दिसत असतील. तुम्ही ही अशीही भाजीमध्ये वापरू शकता किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ही काढूनही टाकू शकता. इथे मी हे टरफलं सर्व काढून घेणार आहे. हे बघा, इथे मी ही मटकी स्वच्छ करून घेतली आहे. आता आपण या मटकीमध्ये लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. यामध्ये आपण लाल मिरची पावडर न वापरता लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. हे बघा, इथे मी हे दोन्हीही मिक्सरमध्ये बारीक असे वाटून घेतले आहे. आता यानंतर आपण या भाजीमध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूटही घालणार आहोत. त्यासाठी मी शेंगदाणे बारीक वाटून घेतले आहे. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण पॅनमध्ये तेल टाकून घेऊया आणि त्यामध्ये जिरे, कढीपत्ता आणि यानंतर यामध्ये दोन बारीक चिरलेले मी कांदे टाकून घेतले आहे. हा कांदा आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कोणत्याही भाजीमध्ये कांदा जर तुम्ही टाकला तर त्या भाजीची चव ही आणखीनच वाढते, कारण की कांद्याला ही त्याची वेगळीच अशी टेस्ट असते, त्यामुळे भाजीला छान अशी चव येते. हे बघा, इथे मी हा कांदा लालसर असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेला ठेचा टाकून घेतला आहे, तोही आपण या तेलामध्ये छान असा फ्राय करून घेऊया. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तो या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा छान असा फ्राय झालेला आहे. यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत.
आणि हीही आपण यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये मी दोन टो बारीक असे टोमॅटो चिरून घेतले आहे, तेही आपण या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. टोमॅटो हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही यामध्ये वापरा, पण आजकाल मुलांना प्रत्येक भाजीमध्ये हा टोमॅटो हवा असतो, कारण की टोमॅटोमुळे भाजीला थोडीशी आंबट किंवा आंबूस अशी टेस्ट येते. त्यामुळे इथे मी दोन बारीक टोमॅटो वापरले आहे आणि यामध्ये मी आता चवीनुसार मीठही टाकून घेतले आहे. हिरवी मिरची आणि लसणाचे जे मिश्रण आहे ते पॅनला चिटकू नये यासाठी मी यामध्ये अगोदरच मीठ टाकून घेतले आहे, त्यामुळे टोमॅटोही छान असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण धुवून स्वच्छ अशी धुवून घेतलेली modachi matki टाकून घेतली आहे. आता तीही आपण या तेलामध्ये पाच मिनिट फ्राय करून घेणार आहोत. तेलामध्ये या प्रकारे मटकी फ्राय करून घेतल्यामुळे भाजीची चव ही छान लागते. इथे मी आणखी थोडेसे तेल या भाजीमध्ये टाकून घेतले आहे. आता आपण या तेलामध्ये ही मटकी पाच मिनिट फ्राय करून घेणार आहोत. सुंदर असा मटकीचा वास सर्वत्र इथे दरवळलेला आहे. तुम्हालाही ही भाजी बघून खाण्याची इच्छा ही नक्कीच होत असेल. आता यामध्ये आपण दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूटही टाकून घेतला आहे, तोही आपण यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे तुम्ही या भाजीला थोडेसे पाणी टाकून रस्सा भाजीही बनवू शकता. इथे मी सुकी भाजी बनवणार आहे, त्यामुळे अगदी थोडेसे पाणी मी या भाजीमध्ये टाकून घेतले आहे, जेणेकरून ही भाजी शिजेल. मटकी ही आपण भिजवून घेतलेली असते, त्यामुळे ही अगदी झटपट शिजते. जास्त पाण्याची इथे आपल्याला अजिबात गरज नाही, अगदी थोडेसे पाण्यातच ही मटकी शिजते. आता आपण झाकण ठेवू ठेवून ती पाच मिनिट शिजवून घेणार आहोत. हे बघा, इथे आपली ही मटकी छान अशी शिजलेली आहे, साईडनी तेलही तिचे सुटलेले आहे.
आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये धने पावडरही टाकू शकता, पण यामध्ये धने पावडर न टाकता याच पद्धतीने अगदी कोणतेही मसाले न वापरता तुम्ही ही भाजी बनवून बघा, खाऊन बघा आणि त्यानंतरच मला कमेंट करून कळवा की ही कशी बनली ते. आपली ही स्वादिष्ट अशी भाजी तयार झाली आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, गरमागरम हेल्दी अशी टिफिनसाठी अगदी झटपट तयार होणारी मोडाची मटकीची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. लसूण मिरचीच्या ठेच्यापासून बनवलेले या गरमागरम मटकीवर जर तुम्ही लिंबू पिळून खाल्ले तर ती चवीला अप्रतिम लागते. चला तर मग तुम्हीही या पद्धतीने मटकीची भाजी बनवून बघा आणि ती कशी बनली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही जर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.